जय हिंद मित्रांनो, तर आता आपण पाहणार आहे मुंबई शहर पोलीस दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मुंबई शहर पोलीसचा पेपर पॅटर्न कसा होता, दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पेपर पॅटर्न कसा होता व या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये पेपर पॅटर्न कसा राहू शकतो. म्हणजे दोन दोन मागच्या जर पेपरचा आपण विचार केला तर यावेळेस कट यावेळेस पेपर पॅटर्न कसा राहू शकतो तर यावर आपण सविस्तरपणे बोलणार आहे. सोबतच दोन हजार तेवीसचा कट ऑफ कसा राहिला होता, फायनल कट ऑफ म्हणजे सात हजार जागांचा आपल्याला माहितीच आहे की सर्वात जास्त जागा दोन हजार तेवीसला निघाल्या होत्या, ज्या की सात हजार इतक्या जागा होत्या. त्यावेळेस कट ऑफ कसा राहिला होता, दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पंचवीसशे बहात्तर इतक्या जागा होत्या, तर मागच्या वर्षी कट ऑफ कसा राहिला होता. या दोन कट ऑफ वरून आपण या वेळेचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा कट ऑफ अंदाजे कसा राहू शकतो तर यावर आपण सविस्तरपणे बोलणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्या समोरच्या अपडेट्स आहे म्हणजे मैदानी चाचणीचे अपडेट असो, म्हणजे मैदानी चाचणीला सुरुवात कधी होणार आहे, आणखी जिल्हा विशेषचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे आपल्या मुंबई शहरचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, इतर मित्रांना नक्कीच शेअर करा. तर आता आपण पाहूयात मुंबईचा पेपर पॅटर्न कसा असतो. तर तर मुंबईचा पेपर पॅटर्न दोन हजार तेवीसचा पाहू आता सुरुवातीला. तर मराठीसाठी तेरा प्रश्न इतके विचारले गेलेले आहेत दोन हजार तेवीस मध्ये. जीके साठी त्रेपन्न मार्क इतके विचार त्रेपन्न प्रश्न विचारले गेलेले आहेत. गणितासाठी पंचवीस प्रश्न इतके विचारले गेलेले आहेत. बुद्धिमत्तेसाठी नऊ इतके प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे सर्वात जास्त भर दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये कशावर होता तर जीके वरती सर्वात मोठा भर होता. त्रेपन्न मार्क जीकेचे स्पेशल जीकेचे त्रेपन्न मार्क विचारले गेलेले आहेत, त्रेपन्न प्रश्न विचारले गेलेले आहेत. गणिताचे पंचवीस प्रश्न म्हणजे पंचवीस आणि नऊ एक पंचवीस आणि नऊ चौतीस मार्कांचं गणित बुद्धिमत्ता, फक्त चौतीस मार्कांचं गणित बुद्धिमत्ता आपल्याला इथं आलेला आहे. बाकी मराठी आणि मराठी आणि जीकेचा जर विचार केला तर सहासष्ट एकूण सहासष्ट मार्कांचं मराठी आणि जीके इथं विचारलं गेलेलं आहे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये. आता दोन हजार चोवीसची भरती बघू आपण. दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये मराठी चोवीस मार्कांचं, जीके सदोतीस मार्कांचं, गणित एकवीस मार्कांचं, तर बुद्धिमत्ता अठरा मार्कांचं. म्हणजे यावेळेस मागच्या दोन भरत्यांचा जर आपण विचार केला म्हणजे तेवीसला त्रेपन्न मार्कांचं तर चोवीसला सदोतीस मार्कांचं, म्हणजे त्यामध्ये चालू घडामोडीचे काही प्रश्न असतील. चालू घडामोडी तर आपल्याला माहितीच आहे, चालू घडामोडी ही विचारतच असतात. चालू घडामोडीचे काही स्थानिक प्रश्न असतात, तर असे बरेचसे प्रश्न त्यामध्ये ऍड होऊन म्हणजे म्हणजे आपण जर विचार केला तर तर म्हणजे जेमतेम समजा आपलं सहा सात प्रश्न जिल्ह्याचे, तर सहा सात प्रश्न म्हणजे दहा ते बारा प्रश्न जिल्हा विशेष प्लस चालू घडामोडी याच्यावरती नक्कीच असतात. दोन हजार चोवीसचा जर भरतीचा विचार केला तर सहा प्रश्न जिल्ह्यावरती होते जीके जीके पार्टमध्ये. तर मराठीचा जर विचार केला तर मराठी दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये तेरा मार्कांचं, चोवीसच्या भरतीमध्ये चोवीस मार्कांचं. तर गणित गणित बुद्धिमत्ता जर विचार केला दोन हजार चोवीसच्या भरतीचा तर एकवीस प्लस अठरा एकोणचाळीस मार्कांचं गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे जेमतेम चाळीस मार्कांचं गणित बुद्धिमत्ता मागच्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये आपल्याला विचारलं आहे. तर मागच्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये विचारलेलं आहे. दोन हजार तेवीस मध्ये किती चौतीस. तर यावरून आपल्याला समजून काय येते, मागच्या दोन पेपरचा जर आपण आढावा घेतला तर यावरून आपल्याला इतकंच समजून येते की गणित बुद्धिमत्ता हे जास्तीत जास्त फक्त चाळीस मार्कांपर्यंत मुंबई शहरला मुंबई शहरच्या पेपरला विचारला गेलेला आहे. तर सर्वात भर कुठं असतो तर मराठी आणि जीके वरती, सर्वात जास्त भर जीके वरती असतो. जीकेचे म्हणजे साठ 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 मार्कांपर्यंत साठ प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. म्हणजे म्हणजे पस्तीसच्या तर वरतीच दिसत आहे आपल्याला. म्हणजे मागच्या भरतीमध्ये जीके दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये त्रेपन्न मार्कांचं तर दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये सदोतीस मार्कांचं जीके आपल्याला विचारलं आहे. तर तर या जागांचा आता आपण जर विचार केला तर दोन हजार तेवीस मध्ये जागा किती होत्या सात हजार, दोन हजार चोवीस मध्ये जागा किती आहे किती होत्या पंचवीसशे बहात्तर. तर यावेळेस जागा किती आहे ती चोवीसशे एकोणसाठ इतक्या जागा आहेत. तर या दोन हजार चोवीसच्या भरतीचा जर आपण भरतीचा आपण एक शॉर्टकट आपण फक्त कट ऑफ बघूयात की कट ऑफ कसा लागितलेला होता आपल्या याचा, फक्त कट ऑफ बघू, नंतर आपण त्याच्यावरती आणखी सविस्तर बोलूयात. थांबा एक मिनिट फक्त. हे बघा, मुंबईचा जर आपण विचार केला तर फक्त फायनल कट ऑफ सांगतो मी डायरेक्ट तुम्हाला. तर एससीचा सर्वसाधारणचा कट ऑफ, फक्त आपण सर्वसाधारणचे कट ऑफ बघूयात. एससीचा सर्वसाधारण कट ऑफ एकशे सत्तावीस मार्कांवर, एसटीचा एकशे चोवीस मार्कांवर, म्हणजे पंचवीसशे बहात्तर इतक्या जागांमध्ये सांगत आहे. व्हीजेएचा एकशे बत्तीस मार्कांवर, एनटीबीचा एकशे तीस मार्कांवर, एनटीसीचा एकशे बत्तीस मार्कांवर, एकशे बत्तीस मार्कांवर एनटीडी, एसबीसीचा एकशे सव्वीस मार्कांवर, ओबीसीचा एकशे तीस मार्कांवर, एससीबीसीचा एकशे एकतीस मार्कांवर, ईडब्ल्यूएसचा एकशे तेवीस मार्कांवर, ओपनचा एकशे चौतीस मार्कांवर. तर असे कट ऑफ लागले. याच्या खालोखालच सर्व समांतर आरक्षणाचे कट ऑफ तर आपल्याला माहिती आहे कमी लागतात, त्याच्या खालोखाल हे कट ऑफ लागलेले आहेत. मुंबई सिटीचा आपण बघितलं तर यावेळेस आपल्याला समजून येते की सर्वात जास्त जीके आपल्याला पेपर, आपण पेपर बद्दलच बोलत आहे, फक्त आपण कट ऑफ शॉर्टकट मध्ये बघितला तर सर्वात जास्त भर हा जीके वरती असतो मुंबईला, हे आपण डोक्यात फिट करून घेतलं पाहिजे. तर आपण जीके साठी काय वाचायला पाहिजे, तर एक मी फक्त माझं एक मत तुमच्यापर्यंत तुमच्या समोर मांडतो की माझं एक मत आहे की तुम्ही जीके साठी काय वाचायला पाहिजे. तर जीके साठी जर वाचायचं झाल्यास तर जीके साठी नोबल प्रकाशनचं जे भुतेकर यांचं भुतेकर यांचं असते पुस्तक, तर त्याच्या मागचे प्रश्न प्रश्न कारण की आपल्याला माहितीच आहे आता वेळ पण भरपूर झालेला आहे. आता जेमतेम एका महिन्यामध्ये म्हणजे पंधरा जानेवारीच्या नंतर तर आपले ग्राउंड चालू होतीलच, मुंबईचे थोडे लेट होऊ शकतात, पण पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये जर काही वाचायचं झाल्यास मी इतकं गृहीत धरतो की तुमचा अभ्यास हा एक दोन वर्षापासून चालूच आहे. तर अशा मुलांसाठी मी सांगत आहे व जे नवीन आहे त्यांच्यासाठी पण सांगत आहे की जीकेचा जर वाचायचं झाल्यास तर नोबल प्रकाशनचं जे पुस्तक असते तर ज्या समोरचा जो पार्ट आहे तो आपण आता मी इतकं गृहीत धरतो की तुम्ही तो आधी वाचलेलाच असेल. तर आता फक्त आपण प्रश्न प्रश्न जर आपण फक्त प्रश्न आपण जर सर्व भरत्यांचा जर आपण म्हणजे सर्व पेपरांचा जर विचार केला तर नवीन प्रश्न हे बनत नसतात आपल्या पोलीस भरतीमध्ये. जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहितीच असते की नवीन प्रश्न आपल्या पोलीस भरतीमध्ये बनत नसतात. तलाठीमधील म्हणजे रत्नागिरीचा एखादा पिक्चर एखादा एखादा प्रश्न उचलतील आणि आपल्या पोलीस रत्नागिरी तलाठीचा एखादा प्रश्न विचार उचलतील व आपल्या पोलीस भरतीला टाकतील. वाशिमचा एखादा उचलतील, आपल्या संबंधित जिल्ह्यात एखाद्या पोलीस भरतीला टाकतील. डायरेक्ट ऑप्शन सुग्गट आपल्या पोलीस भरतीमध्ये एमपीएससीचे काही प्रश्न असो तर असे डायरेक्टली ऑप्शन सुग्गट असे प्रश्न आपल्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये येत असतात. तर आपण आपण मी सांगितलेलं की नोबलच्या मागचे सर्वच्या सर्व प्रश्न आपण वाचायला पाहिजे पूर्ण, फक्त चालू घडामोडी हा विषय सोडल्यास तर नोबलच्या मागचे आपण सर्वच्या सर्व प्रश्न वाचायला पाहिजे, फक्त प्रश्न प्रश्न समोरची थेरी म्हणत नाही मी. त्याच्यानंतर जीके साठी जर सांगायचं झालं तर पन्नास हजार जम्बो आता यावेळेस आलेला आहे. तर पहिल्या भागामध्ये गणित आपला सामान्य ज्ञान आणि मराठी पूर्णचा पूर्ण आहे, तर त्यामधील आपण पूर्णचा पूर्ण जीकेचा पार्ट आपण पूर्णचा पूर्ण वाचायला पाहिजे. जीके आपला जीके आपल्याला माहितीच आहे, रिपीटेडच होत असते, पोलीस भरतीचा पेपरच आपला रिपीट होत असते. त्यामुळे जास्तीत जास्त जर सर्व विषयांबद्दल बोलत आहे, जास्तीत जास्त जितकं काही आपल्याला रिपीट वाचलं जाईल, जितके आतापर्यंत आतापर्यंत परीक्षांमध्ये आलेले सर्वच्या सर्व म्हणजे आपली पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, तर ह्या ज्या दोन भरती आहेत ह्या मेन आहे आपल्यासाठी. या भरत्यांमध्ये जितके प्रश्न मराठीचे असो, जीकेचे असो, गणिताचे असो, बुद्धिमत्तेचे असो, तर याचे सर्वचे सर्व प्रश्न आपण वाचायला पाहिजे, तोंडपाठ करून ठेवायला पाहिजे याचे जे रिपीटेड सर्वचे सर्व प्रश्न. आणखी आपण बघितलं की नोबलचे मागचे प्रश्न पन्नास हजार जम्बो मधले जीकेचे सर्वचे सर्व प्रश्न, सोबतच चालू घडामोडीचा जर विचार केला तर चालू घडामोडीसाठी जास्तीत जास्तच असं डीपमध्ये वाचायची गरज नाहीये, कारण की आपली चालू घडामोडी पण वरवरचीच येत असते, म्हणजे अध्यक्ष कुठले कोणते आहे, कोणतं अधिवेशन कुठं झालं, या टाईपचेच आपल्याला प्रश्न येत असतात. त्यामुळे लक्षवेधचं पुस्तक तर आपल्याला माहितीच आहे, भरपूर असं कठीण कठीण असते, पण पण त्यामध्ये आपण काही नोट्स काढू शकतो. तर शॉर्टकट जर सांगायचं झाल्यास तर फक्त आपण जर ऑनली खाकी आणि टेलिग्रामवरचा सांगत आहे मी, ऑनली खाकी आणि साई अकॅडमी चोपडा याच्यावरती जर आपण आपण पेपर आपला एप्रिलमध्ये गृहीत धरू तर एप्रिलमध्ये जर आपण पेपर गृहीत धरला तर मागच्या समजा मे महिन्यापासून जर आपण ते तो ग्रुप आपण वाचायला सुरुवात केली तर आपल्याला खूप असे चालू घडामोडी इम्पॉर्टंट म्हणजे जे पोलीस भरतीमध्ये येत असते तसेच आपल्याला चालू घडामोडीचे महत्वाचे प्रश्न त्यामध्ये आपल्याला दिसून येतील. त्यामुळे त्यामुळे आपण साई अकॅडमी चोपड्याचा मे महिन्यापासून आपण चालू घडामोडीसाठी पूर्णचा पूर्ण एप्रिल महिन्यापर्यंत रेफर करायला पाहिजे पाहिजे आपण समजा फक्त आता एप्रिल महिन्यात पेपर गृहीत धरला तर जीके साठी दोन हजार अठरा एक तलाठीचं पुस्तक असते, त्याच्या मागचे सर्वचे सर्व प्रश्न आपण जीकेचे वाचायला पाहिजे. त्याच्यावरती आपल्याला हार्ड वगैरे असा काही म्हणजे एक दोन जर जिल्हे सोडले म्हणजे मागच्या भरतीमध्ये काय झालं होतं तर भंडाऱ्याचा आणि सोलापूरचा पेपर सिटीचा पेपर कठीण आला होता, तर असं आपल्या पोलीस भरतीमध्ये घडत नाही. एक दोन जिल्हे असतात अपवादमध्ये, त्यामध्येच फक्त कठीण प्रश्न विचारले जात असतात, त्याच्यानंतर कुठं इतके काही कठीण प्रश्न वगैरे काही येत नसतात. तर त्याच्यामुळे आपण गणित जीके साठी आपण सांगितलं नोबलचं पुस्तक एक, त्याच्या मागचे सर्व सर्व प्रश्न, पन्नास हजार जम्मूमधील प्रश्न, त्याच्या मागचे सर्व सर्व प्रश्न. आणि चालू घडामोडीसाठी जर विचार केला तर चालू घडामोडीचा आपण फक्त साई अकॅडमी चोपडाचा जर आपण फक्त मे महिन्यापासून जर वाचत गेलो ना तर आपल्याला चालू घडामोडीचे पोलीस भरतीला येणारे प्रश्न शंभर टक्के सापडणार आहे. त्यामुळे साई अकॅडमी चोपड्याचे मे महिन्यापासून आपण वाचत चालायला पाहिजे. तर राहिला जिल्हा विशेषचा प्रश्न, जिल्हा विशेषचा वर मी मुंबई शहरसाठी एक स्पेशल व्हिडिओ असा बनवणार आहे. म्हणजे म्हणजे ते म्हणजे गुगल असो, युट्यूब असो, इतर सर्व ठिकाणांवरून मोजके मोजके म्हणजे जे पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात असे प्रश्न मी तयार करून एक स्पेशल असा मुंबई शहरसाठी व्हिडिओ बनवणार आहे. तर तो मी व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर हे झालं जीके साठी. मरा गणितासाठी आपण काय करायला पाहिजे, गणितासाठी गणित पण आपलं तसंच आहे, गणित आपलं रिपीट होत असते, म्हणजे प्रश्न नवीन बनत नसतात. म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न हे आपले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पेपर आपला रिपीटच होत असतो. म्हणजे काही जिल्हे जर अपवाद सोडले, त्यामधले दोन चार जिल्हे जर सोडले तर बाकीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पेपर हा रिपीट होत असतो, हे तुम्ही लक्षात घेऊन घ्या. तर गणितसाठी मी सांगत आहे, गणितसाठी पन्नास हजार जम्बो मधील जर दुसरा भाग आहे तर तो पूर्णचा पूर्ण आपला क्लिअर झाला पाहिजे. म्हणजे काही प्रश्न जर येत नसेल तर मी एवढं पण सांगेल की डायरेक्ट पाठांतर करून घ्या. म्हणजे गणिताचा जर एक स्मार्ट पैकी जर अभ्यास करायचा झाल्यास तर गणिताचा अभ्यास कसा करू शकतो आपण, जे आपल्याला येतात, जे परीक्षेमध्ये आपण जर पेपर आपण आपल्या पोलीस भरतीचे चालतच असतो तर कोणत्या टॉपिकवरती प्रश्न जास्त येत असतात, कोणत्या टॉपिकवरती येत असतात, बेसिकवर किती येत असतात, रेल्वेवर, असे जे आपले पोलीस भरतीचे टॉपिक आहे तर यांच्यावर आपण कसा कोणते प्रश्न जास्त रिपीट होत असतात, कोणत्या प्रश्नांवर जास्त भर दिला जातो, अशा असे प्रश्न एक असे टॉपिक बाजूला काढा गणिताचे, बुद्धिमत्तेचे, व त्याच्यावरच चांगल्यात चांगला अभ्यास करा. म्हणजे पन्नास हजार जम्बोचं आपलं पूर्ण व ज्या आकृत्या वगैरे असतात ना, म्हणजे आकृत्या वगैरे कोणत्या बुद्धिमत्तेच्या म्हणजे चौकोन मापा, त्रिकोण मापा, ह्या तर डायरेक्ट आपल्या तोंडपाठ पाहिजे. म्हणजे जशाच्या तशा ऑप्शन सुगट आपल्या जशाच तशा आकृत्या येत असतात, त्यामुळे त्या तर तोंडपाठच पाहिजे आपल्या. गणित बुद्धिमत्तेबद्दल झालं तर मराठीसाठी जर झालं तर मराठीसाठी आपलं बाळासाहेब शिंदे तर बेस्टच पुस्तक आहे. बाळासाहेब शिंदे तर आपलं मी असं समजतो की गृहीत गृहीत धरतो की तुमचं ते वाचून झालेलंच असेल तर त्याच्या मागचे प्रश्न असो. आता एकच सांगायचं जर एकंदरीत मी सांगायचं झाल्यास तर एकंदरीत एकंदरीत मला जर सांगायचं झाल्यास तर पूर्णचे पूर्ण समजा आता सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हाला जितके एमसीक्यू प्रश्न वाचले जातील तितके तुम्ही एमसीक्यू प्रश्न वाचा, कारण की आपला पेपर रिपीट होत रिपीट होत असतो. तर बरेचसे प्रश्न आपले तलाठीमधून उचलतात, कोणत्या पोलीस भरती म्हणजे आता वाशिमला कुठं वाशिमला जो प्रश्न आला असेल मागच्या वेळेस तो यावेळेस बुलढाण्याला टाकतील, अशा प्रकार आपल्या पोलीस भरतीत घडत असतो. नवीन प्रश्न फार कमी प्रमाणात बनत असतात. तर नवीन प्रश्न म्हणजे चालू घडामोडीचा संबंधित जिल्ह्यामध्ये जर आता खूप मोठे असे चालू घडामोडीचा हा प्रश्न बनला असेल, कोणत्या जिल्ह्यात अधिवेशन झालं असेल तर तो नक्कीच येत असतो. चालू घडामोडीचा प्रश्न झाला हा तर मराठीसाठी पन्नास हजार जम्बो आपला बेस्ट आहे. सोबतच बाळासाहेब शिंदे मधलं जर आपण सर्वच सर्व मागचे प्रश्न असो म्हणजे म्हणजे त्यामध्ये तर आपल्याला माहितीच आहे तलाठी भरती असो, एमपीएससी असो, या सर्व प्रश्नांचा समावेश केलेला आहे मराठीच्या बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकाच्या मागे. समजा टॉपिक झाल्यानंतर जे प्रश्न असतात त्यांचा आपला पुरेपूर अभ्यास झालेला पाहिजे. पन्नास हजार जम्बोचा अभ्यास आपण आपला आपण पन्नास हजार जम्बो पूर्णचा पूर्ण करायला पाहिजे. मराठीसाठी तोंडपाठ करून घ्यायला पाहिजे, कारण की जशाच तसे ऑप्शन सुगट आपले प्रश्न जसेच तसे येत असतात, म्हणून त्याच्यामुळे आपण बऱ्याचशा प्रमाणात जितके एमसीक्यू आपल्याकडे वाचले जातील तितके नक्कीच एमसीक्यू वाचण्याचा प्रयत्न करा. व आता आपण बघितलं मराठीसाठी पण बघितलं, जीके साठी पण बघितलं, गणितसाठी पण बघितलं, बुद्धिमत्तेसाठी पण बघितलं व चालू घडामोडीसाठी पण आपण बघितलं की साई अकॅडमी चोपडा बेस्ट आहे. व त्याच्यानंतर जर आपण आता हे इतकं काही करण्यामध्ये तर आपण आपल्याला जो रातचा वेळ मिळतो आठ नंतर समजा जेवण वगैरे झाल्यानंतर, तर त्या टाइममध्ये आपण काय करू शकतो, तर त्या टाइममध्ये नक्कीच दोन प्रश्नपत्रिका तरी आपल्या रोजच्या सोडवणं झाल्या पाहिजे. रोजच्या सोडवणं झालेलं पाहिजे म्हणजे बऱ्याचशा टेलिग्रामवरती आपल्याला टेस्ट बऱ्याचशा टेलिग्रामच्या ग्रुपवरती आपल्याला पेपर येत असतात, तर ते आपण सोडायला पाहिजे. पण कठीण पेपरच्या कधीच नांदी लागू नका व आपला कॉन्फिडन्स लो करून घेऊ नका, कारण की आपला पोलीस भरतीचा पेपर इतकाही काही कठीण येत नसते. पेपर आपला फक्त आपला सिलेक्शन कुठे अडून जात असते तर ते कन्फ्युजन मध्ये कन्फ्युज मध्ये या प्रश्नामध्ये गोट्या गोट्यामध्ये असे सिली मिस्टेक होऊ देऊ नका पेपरमध्ये, कारण की एक सिली मिस्टेक पण आपल्याला एक वर्ष डायरेक्ट आपला खाली जाऊ शकते. त्यामुळे सिली मिस्टेक वगैरे आपल्या होऊ देऊ नका पेपरमध्ये. तर पेपर पॅटर्न आपण असा या प्रकारे बघितला की मुंबईला जेमतेम जीके वरतीच जास्त भर असतो. गणित बुद्धिमत्ता जास्तीत जास्त चाळीस मार्कांचं येते, नंतर साठ मार्कांचं मराठी आणि मराठी आणि जीके पूर्णच पूर्ण साठ मार्काचं असते. तर आपण एकंदरीत सांगायचं झाल्यास तर आपण एकंदरीत सांगायचं झाल्यास तर फक्त गणित बुद्धिमत्ता चाळीस मार्क आणि जीके जीके आणि मराठी साठ मार्क हे फिक्स धरून घ्या. यावेळेस कसा पॅटर्न येईल तर याच्यावरून आपल्याला समजून येतो की जीके वर आपल्याला भर द्यायचा आहे. जीके मध्ये आपल्याला काही चुका होऊ द्यायच्या नाहीयेत. म्हणजे आपला पेपर पेपरला जेव्हा जातो तर तेव्हा आपल्याला काय तर कठीण प्रश्न आपल्याला आला नाही तरी चालेल, पण जो सोपा प्रश्न असतो ना तो आपल्या हातून जाता कामा नये. कारण की कारण की तो प्रश्न जो सोपा प्रश्न असतो तो लेखीला बसलेल्यांना नव्याण्णव टक्के म्हणजे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के लोकांना येत असतो. त्यामुळे असे सोपे प्रश्न आपले चुकायला नको. त्यामुळे जितकं मला एकंदरीत सांगायचं झालं, जितकं रिपीट वाचलं जाईल जित जितकं रिपीट वाचलं जाईल तितकी एमसीक्यू वाचा. गणित बुद्धिमत्तेसाठी पन्नास हजार जम्बो सांगितलेलाच आहे मी आणि इतर विषयांसाठी पण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व इतर मित्रांना पण आपल्या ज्यांनी मुंबई शहरला फॉर्म भरलेला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. जय हिंद.